नोकरीची समस्या असेल त्यांनी सर्वांनी किमान सोळा वेळा श्री सुक्ताचं पठण करावं, किमान दहा माळा रोज gyatrimantra करावं. एवढी जर सेवा स्वामींची सेवा करून केली तर मोजून चाळीस दिवसात त्यांचं काम झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून या सर्व बाबी प्रश्न उत्तर विभागाच्या वतीनं सातत्यानं ह्या सांगितल्या जातात. कृपया आपलं त्यावर लक्ष असणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणून या कार्यानं
आणि जास्वंदीचं फूल शुद्ध तुपात तळून ज्या भगिनींना मासिक धर्माच्या अडचणी आहेत त्यांनी चाळीस दिवस खाल्लं, कुठलाही गायनॉलॉजिककडे जाण्याची वेळ येत नाही. याचा अर्थ कृपया आपण समजून घ्या. आमच्या जाणकार भगिनींनी हे सर्व सांगताना आहारावर नियंत्रण ठेवावं, मसाल्याचे पदार्थ कमीत कमी आहारात असावेत.